स्वाध्याय, इयत्ता नववी, विषय मराठी, पाठ आठवा, अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या. प्रश्न पहिला, समर्पक उदाहरण लिहा. अ. विश्वेश्वरय्या यांनी घेतलेले कठोर परिश्रम. शालेय शिक्षण घेत असतानाच विश्वेश्वरय्या यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. कुटुंबाची परिस्थिती बेताची होती. अशा परिस्थितीत आपल्या शिक्षणाचा भार आईवर पडू नये म्हणून विश्वेश्वरय्या यांनी शिकवण्या करून पैसे उभे केले. कष्टाच्या कमाईतून अभियांत्रिकी पदवीपर्यंतचे शिक्षण प्रथम श्रेणीत पूर्ण केले. पुढे कठोर परिश्रमाच्या जीवावर त्यांनी यशाची उत्तुंग शिखरे गाठली. आ. माणुसकीचे दर्शन. 1907 साली विश्वेश्वरय्या यांनी स्वइच्छनिवृत्ती घेतल्यानंतर मुंबई सरकारने त्यांना पेन्शन दिली. त्यांनी गरजेपुरते पैसे ठेवून सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व शैक्षणिक संस्थांच्या उभारणीसाठी खर्च केली. प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत शिक्षण घेणाऱ्यांना मदत व्हावी या उद्देशाने त्यांनी हा निर्णय घेतला. विश्वेश्वरय्या यांच्या या कृतीतून त्यांच्यातील माणुसकीचे दर्शन घडते. प्रश्न दुसरा, खालील प्रत्येक वाक्यातून विश्वेश्वरय्या यांचा कोणता गुण प्रकट होतो ते लिहा. अ. आवाजाची लय चुकल्याची जाणीव त्यांना झाली. उत्तर, अचूक ज्ञान. 2. सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला महत्त्व देणे. उत्तर, सात्विकता. 3. शिकवण्या करून त्यांनी पैसे उभे केले. उत्तर, कष्टाळू वृत्ती. 4. अभियांत्रिकी पदवी परीक्षेत मुंबई प्रांतात प्रथम आले. उत्तर, बुद्धिमान. 5. वयाच्या नव्वदीतही तरुणाला लाजवेल एवढे उत्साही होते. उत्तर, उत्साहीपणा. 6. सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी खर्च केली. उत्तर, माणुसकी. प्रश्न तिसरा, माहिती लिहा. 1. विश्वेश्वरय्यांची अजरामर स्मारके. वृंदावन उद्यान. 2. कृष्णसागर धरण. 3. म्हैसूरचा राजवाडा. 4. विश्वेश्वरय्या कालवा.
2. विश्वेश्वरय्या यांनी भूषवलेली विविध पदे. 1. मुंबई औद्योगिक शिक्षण समितीचे अध्यक्ष. 2. मुंबई महानगरपालिका काटकसर समितीचे अध्यक्ष. 3. भारतीय अर्थविषयक समितीचे अध्यक्ष. 4. नवी दिल्ली राजधानी समितीचे सल्लागार. प्रश्न चौथा, पुढील शब्दांच्या अर्थातील फरक समजून घ्या व त्यांचा स्वतंत्र वाक्यात उपयोग करा. अ. आव्हान, आवाहन. आ. कृतज्ञ, कृतघ्न. ई. आभार, अभिनंदन. ई. विनंती, तक्रार. अ. आव्हान, एखादे अवघड काम करण्यास तयार होणे. आवाहन अर्थ एखादे चांगले काम करण्यासाठी केलेली विनंती. वाक्ये. आवाहन, आरोहीने पुरात अडकलेल्या मैत्रिणींना बाहेर काढण्याचे आवाहन स्वीकारले. आवाहन वाक्य, मुख्यमंत्र्यांनी लोकांना वृक्षारोपण अभियानात सामील होण्याचे आवाहन केले. आ. कृतज्ञ, उपकाराची जाणीव असलेला. कृतघ्न अर्थ केलेले उपकार विसरणारा. वाक्ये. कृतज्ञ, सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिकाबद्दल देशवासियांनी कृतज्ञ असले पाहिजे. कृतघ्न, वृद्धापकाळात आपल्या आईवडिलांना वृद्ध आश्रमात टाकून त्यांच्याशी कृतघ्नपणे वागू नये. ई. आभार अर्थ धन्यवाद देणे. अभिनंदन अर्थ कौतुक करणे. वाक्ये. आभार, बालदिनाला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाळेत मुख्याध्यापकांनी आभार मानले. अभिनंदन, दहावीच्या परीक्षेत आराध्याला 90% गुण मिळाले म्हणून शिक्षकांनी तिचे अभिनंदन केले. ई. विनंती अर्थ विनवणी करणे. तक्रार अर्थ गाऱ्हाणे मांडणे. वाक्य. विनंती, शिक्षक दिनाच्या कार्यक्रमात श्यामने मुख्याध्यापकांना भाषण करण्याची विनंती केली. तक्रार, रामरावांनी परिसरातील अस्वच्छतेविषयी नगरपालिकेकडे तक्रार केली.
प्रश्न दुसरा, खालील वाक्याचा मराठी भाषेत अनुवाद करा. He is an engineer of integrity, character and broad outlook. ते निष्ठावान, चारित्र्यवान व विशाल दृष्टिकोन असलेले अभियंता आहेत. प्रश्न सहावा, स्वमत. अ. विश्वेश्वरय्याच्या दीर्घ जीवनाच्या पंचसूत्रीतून तुम्हाला होणारा बोध लिहा. उत्तर, अभियंत्यांचे दैवत अशी ओळख असणारा विश्वेश्वरय्या यांनी आपल्या दीर्घ जीवनाच्या पंचसूत्रीत सुनियंत्रित आचरण, कठोर परिश्रम, प्रसन्नता, संयम व प्रचंड आशावाद यांचे महत्त्व सांगितले आहे. आपल्या जीवनात नियंत्रण आचरण असेल तर जीवन भटकणार नाही व प्रत्येक काम योग्य पद्धतीने योग्य वेळेत पूर्ण होईल. असे प्रत्येक कामाच्या यशस्वीतेसाठी योजनाबद्ध कठोर परिश्रमाची गरज असते. कोणतेही काम करताना मनात प्रसन्नता असेल तर कामातील उत्साह टिकून राहतो. कामाचा कंटाळा न येता आनंदाची अनुभूती होते. अनेक वेळा आपल्या मनावर संयम ठेवला नाही तर जीवन भटकण्याची शक्यता असते. तसेच मनावरील संयमामुळे अनेक वाईट गोष्टींपासून, संकटांपासून आपले रक्षण होते. जीवनात प्रचंड आशावाद असेल तर आयुष्यात नेहमी चांगलेच घडेल अशी सकारात्मक वृत्ती निर्माण होते व या सकारात्मक वृत्तीतून प्रत्येक काम यशस्वी होण्यासाठी ऊर्जा मिळते. अशा प्रकारे विश्वेश्वरय्यांच्या पंचसूत्रीचा जीवनाच्या यशस्वीतेसाठी उपयोग होतो. आ. स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करकरांच्या डोळ्यात पाणी आले या वाक्याचा भावार्थ लिहा. उत्तर, सक्कर नगरपालिकेने गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी सिंधू नदीच्या किनाऱ्याजवळील एक डोंगरावर एक जलाशय बांधला होता. नदीचे पाणी पंपाने खेचून त्या जलाशयात साठवले जाई. प्रचंड खर्चामुळे पाणी फिल्टर करणे नगरपालिकेला झेपत नव्हते. यामुळे वाळू मिश्रित गढूळ पाणी नागरिकांना पुरवले जाई. सक्करवासियांना असे गढूळ पाणी सोसवत नव्हते.
अशा परिस्थितीत विश्वेश्वरय्या यांनी हे आव्हान स्वीकारले. त्यांनी अत्यंत कमी खर्चात नदीच्या काठाजवळ पात्रात एक खोल विहीर खोदली. विहिरीच्या तळापासून नदीच्या प्रवाहापर्यंत एक बोगदा खणला. यामुळे नैसर्गिक पद्धतीने विहिरीमध्ये स्वच्छ व शुद्ध पाणी साचू लागले. यामुळे सक्करकरांची घाणेरड्या पाण्यापासून मुक्तता झाली. स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करकरांच्या डोळ्यात आनंदाचे पाणी आले. ई. विश्वेश्वरय्या मधील तुमच्यावर प्रभाव टाकणाऱ्या गुणविशेषांचे तुमच्या शब्दात वर्णन करा. उत्तर. अभियंत्यांचे दैवत अशी ओळख असलेले विश्वेश्वरय्या हे जगप्रसिद्ध अभियंता होते. विश्वेश्वरय्या यांनी सांगितलेले दीर्घ जीवनाची पंचसूत्री म्हणजेच सुनियंत्रित आचरण, कठोर परिश्रम, प्रसन्नता, संयम व प्रचंड आशावाद ही प्रत्येक व्यक्तीच्या यशस्वी जीवनासाठी फायदेशीर आहे. विश्वेश्वरय्या यांच्या अनेक पैलूंपैकी मला सर्वात जास्त आवडणारा गुण म्हणजे प्रचंड आशावाद. माणसात आशावाद असेल तर प्रत्येक गोष्ट चांगलीच होईल अशी वृत्ती निर्माण होते आणि या वृत्तीतून सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन प्रत्येक काम यशस्वी करणे अधिक सोपे होते. विश्वेश्वरय्या मध्ये असलेल्या अशा गुणांमुळेच त्यांच्याकडे संधीरूपी समस्या चालत आल्या आणि त्यांना अनेक आव्हानात्मक कामे यशस्वी करणे शक्य झाले असे मला वाटते. ई. झिजलात तरी चालेल पण गंजू नका या विचारातून तुम्हाला मिळालेला संदेश सविस्तर लिहा. उत्तर. विश्वेश्वरय्या हे विज्ञानयुगातील विश्वकर्मा होते. पंडित नेहरू यांनी निष्ठावान, चारित्र्यवान व विशाल दृष्टिकोन असलेले अभियंता हे उद्गार विश्वेश्वरय्या यांना उद्देशून काढले होते. झिजलात तरी चालेल पण गंजू नका असा संदेश विश्वेश्वरय्या यांनी तरुण पिढीला दिला होता. ज्याप्रमाणे एखादे यंत्र दिसेल या भीतीने वापरणे बंद केले तर ते गंजून जाते आणि नष्ट होते. त्याचप्रमाणे कष्ट नको म्हणून एखादा तरुण आराम करीत राहिला तर त्याच्या बुद्धीवर गंज चढेल आणि त्याची कर्तृत्व शक्ती नष्ट होईल. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर आपण जे कार्यक्षेत्र निवडले त्यात स्वतःला झोकून दिले पाहिजे. आपली सर्व शक्ती पणाला लावली पाहिजे. हे विश्वेश्वरय्या यांना वरील संदेशातून तरुण पिढीला सांगायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.